नमस्कार मित्रांनो, आज आपण खरोखरच आज देवाच्या आपण घरी आलो आणि वाटेगावचा लक्षा. खरोखर मित्रांनो, आपण बकासूरची वारी केली आणि आपण आज आपल्या गोट्यावर, लक्षाच्या गोट्यावर आज आपण आलो, दर्शन घेतलं. आज आपण त्यांची मालक आहेत, त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
मामा, तुम्ही किती साली पूर्वी लक्षाला घेतला होता?
दोन हजार सात दहा साल.
दहा साली. मग तिथून पुढं कशी गती, म्हणजे कसं वातावरण होतं बैलगाडी क्षेत्रामध्ये? जी आताची बैलगाडी क्षेत्र वेगळं आहे, तेव्हाच वेगळं होतं.
तेव्हाचा वेगळा होता, आत्ताचा जम वेगळा आहे. त्यावेळी स- गाड्यांच्या वरती पारितोषिक असायची, गाडी, छकडा. आत्ता अमाऊंटवरती असते.
म्हणजे पहिल्या काळात आणि आताच्या काळात मध्ये फरक आहे.
हां.
तेव्हा लक्षाची गती आत्ताच अख्ख्या हिंदुस्थानमध्ये, अख्ख्या देशामध्ये जे लक्षाची चर्चा आहे आणि लक्षात खरोखर सप्त हिंद केसरी नावानं लक्ष ओळखला जातो. म्हणजे पहिला हिंद केसरी कुठे झाला होता?
पुसेगाव.
पुसेगावात. कसे होते, म्हणजे कसं नियोजन होतं तेव्हा?
नियोजन हे होतं.
म्हणजे त्या म्हणजे तिथं पुसेगावला म्हणजे नामांकित मैदान आहे पुसेगावचं आणि त्या तिथं पळणं आणि तिथं एक नंबर करणं म्हणजे खूप कठीण आहे.
तो खूप कठीण.
तेव्हा पहिल्या त्या जेव्हा लक्षाच्या तेव्हा बरोबर गाड्या कशा गाड्या होत्या तेव्हा त्या, म्हणजे कसे मालक होते, कसं नियोजन करायचं तुम्ही?
नियोजन असं म्हणजे काय, बैलाला नामांकित बैलच बघून म, पायरा करायचो आपण. उत्तम भाऊ असतील, उत्तम भाऊ सगळं नियोजन बघत होते. त्यावेळी एवढं आपण नियोजन नव्हतं बघत, जे काय आहे ते सगळं उत्तम भाऊ बघत होते.
उत्तम म्हणजे म्हणजे तेव्हा तुम्हाला कसं वाटत होतं की लक्षा पळतोय, म्हणजे ज्या ग्रीप, म्हणजे आता कसं नियोजन आता खूप अवघड होते, त्यावेळचे नियोजन कसं, तेव्हा त्रास व्हायचा का नियोजन करताना?
नियोजन करताना त्यावेळी त्रास होत नव्हता. जे आत्ताचे आत्ता जो प्रकार चालू आहे वायदी म्हणून, तसे लोक बैल पहिले वायदी बिदी नाही, फक्त बैलात बैल पालवण्याचं एक लोकांची इच्छा असायची की माझा बैल लक्षामध्ये पालायला पाहिजे असा. कारण जी गतीच्या हिशोबाने जी गती होती त्या गतीच्या हिशोबाने प्रत्येकाला असं वाटत होतं का अं, या अं, बैलगाडी क्षेत्राचा देव आहे, त्याच्याबरोबर माझा एक वेळ तरी पायरा झाला पाहिजे. त्या अनुषंगाने पैरे असे चालूच असायचे. म्हणजे भाऊंना फोन असतील, मला फोन असतील, आमच्या इकडे मुंबईकडच्या लोकांच्या आम्हाला फोन येत होते.
कंटिन्यू
घाटावरचे स- सर्व सर्व नियोजन भा भाऊंकडे होता.
किती वर्ष कंटिन्यू बैल पाहिला आपला लक्षा?
दोन हजार सहाला त्यांनी पहिले सुरुवातीला घेतला होता आदात असताना. दोन हजार सहा ते दोन हजार अठरापर्यंत कंटिन्यू बैल पळाला.
हातात असता पाहिला.
हां, बारा वर्ष.
म्हणजे असं बारा वर्ष.
बा
म्हणजे मित्रांनो बघू शकता, बारा वर्ष कंटिन्यू लक्षा. म्हणजे आताचे कसं दहा दिवसानं फेरे बाहेर काढतात, पाच दिवसानं बाहेर, तेव्हा तुम्ही लक्षाला किती दिवसातून बाहेर काढत होता?
हप्त्यातून दोन वेळा.
दोन वेळा.
हं.
म्हणजे नियोजन करून दोन वेळा कंटिन्यू आठवड्यातून दोन वेळा बाहेर काढत होता.
नियोजन करून आठ आठवड्यातून दोन वेळा.
अं, आपण दा- दादांशी बोलूया का, तर दादांनी खरोखर असं हे केलेलं आहे. हे घेता दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, लक्षानं खूप म्हणजे अख्ख्या आपल्या भारताचं म्हणलं तर जाईल तिथं लक्षाचं नाव निघत असते आणि खरोखरच आज अं, आपल्या वाटेगावचं नाव पूर पूर्ण म्हणजे पूर्ण भागात आज लक्षाच्या नावानं ओळखलं जातं. काय सांगशील लक्षाबद्दल मामा?
लक्षाच काय, त्या टायमाला काळ वेगळा. मग त्या टायमाला आपला बैलच पळत होता, मग त्यामुळं आपलं नाव काय करायला लागत नव्हतं. बैलच आपलं नाव करीत होता. जायला तिथं बैलानं काय आपल्याला खाली मान घालून दिली नाही. कुठे बी पळाल तरी संध्याकाळी एकच नंबर करणार.
आता आताच्या घडीला कसं मैदानात जर किती मोठी जर रकमेचा बैल घेतला तरी त्याचं नियोजन लवकर होत नाही. आज तवा लक्षाचं कसं नियोजन करत होता, म्हणजे किती दिवसांना मागणी यायची लक्षाला?
तेव्हा काय आठ दिवसात नाही एकदा आम्ही बैल पळवायचं. तेव्हा अड्डं बी लय नव्हतं दाट, पाताळचं अड्डं होतं. आता कसं वायदीमुळं रोज बैल पळवी द्यायची, तेव्हा वायदी काय नव्हतीच.
म्हणजे नियोजन मी फोन केला की बैल
हो, बैल असला चांगला तर द्यायचा आम्ही. बा त्या फोन आलाय त्या मालकाचा बैल आपल्या बैलावर पळेल का? तेव्हा कसं वर्ष वर्षभर पैरं फुटत नव्हतं. एक सीझन सीझनभर पैरं फुटाय नाही.
आवडती जोडी जास्त कुठल्या बैलावर पाहिला?
आवडती जोडी काय आपली आपली घरची दोन बैल होती आणि लक्ष्या होता, बारका लक्ष्या, सोन्या होता, तेजा होता. नाशिकचं एक सोन्या म्हणून आणला होता आम्ही, तो एक होता बुसकाड म्हणायचं त्याला. अशी आपली घरची दोन चार बैल पळत होती. मग नाही कोणाचा बैल मिळाला तर आपली दोन पळवायची.
म्हणजे आज बैलगाडी क्षेत्र एवढं उंचावर झाले आणि त्यात आवर्जून आपल्या लक्षाचं नाव घेतलं जातं आणि सप्तहिंद केसरी आपल्या लक्षाला नाव देण्यात आले. कुठली कुठली मैदान असं तुमचं एक मैदान सांगा की लक्षानं खरोखर तिथं डोळं पारणं म्हणजे अश्रू आणले डोळ्यात.
लक्ष तशी दोन मै दोन चार मैदाने म्हणजे एक नंबरातली आहे तीच की. देवाची उरुळी आहे, पुसेगाव आहे, कोरेगाव आहे, सगळी मोठी मोठी मैदानं सगळी एक एक नंबर केलाय.
पुसेगावात जेव्हा स्टार्टिंगला पळाला तो कोण- कोणासोबत पळाला होता?
तेव्हा लक्ष लक्षाच पळाला होता.
लक्ष लक्षात पळाला होता.
हा,
तेव्हा किती अशा गाड्या किती मैदानामध्ये यायच्या? आता जर गाड्या एक हजार गाडी प्लस आहेत, तेव्हा किती गाड्या मैदान?
नाही तेव्हा काय गाड्या लय नव्हत्या, दीडशे दोनशे तीनशे अशा गाड्या यायच्या. तेव्हा लय नव्हत्या. आता हजार अन पाचशे गाड्या येते त्या.
तेव्हा लक्षाला जर मी जाणार आहे म्हणजे मैदानात जाणार आहे तेव्हा कसा आनंद असा चेहऱ्यावर का? तर जेव्हा आपल्याला कळतं बाबा आज बैल तयार आहे, आज घेऊन जायचं आहे, तेव्हा लक्षात काय हे करायचा?
बैलाच काय कवा त्यानं आपल्याला कमीपणा दिलाच नाही. म्हणजे बैल इथनं भरतानाच बळ जाऊन टेम्पो चढणार. मग त्या दिवशी आपण ओळखायचो बाबा टेम्पोच बैल चढतोय आज आपण एकच नंबर. त्याचा दोन नंबर कुठं अड्ड्यात नाही झाला, एकच नंबर झाला.
तेव्हा तेव्हा अपाट फोन येत असतील की आम्हाला लक्ष पाहिजे
तेव्हा फोन लय कुणाकडे नव्हतंच, मोठ्या माणसाकडे, त्यामुळे पैरं फुटत नव्हतं.
तेव्हा. आणि आत्ताच आत्ताची घडी किती चालले?
आताच कसं आहे, आता आज अड्ड्यात बैल पळतोय तर पुढच्या अड्ड्याचा पायरा आधीच करून ठेवतोय माणूस.
आत्ता किती
पहिलं काय नव्हतं तसं. पहिलं वर्ष वर्षभर पैरं टिकायचं.
म्हणजे आपली घरची गाडी भरपूर पळली,
घरची गाडी आपली लय बऱ्या पळाल्या शिरती बिरतीला अड्ड्याला. आता को ह्याच्यात कोळ्यात आपल्या घरच्या गाडीनेच नंबर गेला होता तेव्हा आदत आदतच होती ती. सोन्या बी आदत होता आणि लक्ष्या बी आदत होता. ओपनच्या अड्ड्याला आदतनं नंबर केला होता.
म्हणजे आदतला बी पळायचा लक्ष
आदतला दोन वर्ष एक एक नंबरात पळालाय.
दोन वर्ष कंटिन्यू.
हम्म.
म्हणजे तिथनं पुढं म्हणजे कसं आता दात हल्ले की आता लोक बाहेर काढत नाही, तेव्हा कसं असायचं दोषामध्ये?
तसं काय नाही, आत्ताची खोंड तशी आदतला लय पळू दे, त्यामुळं दुसरं झालं की कमी येतोय कोण पळायला. तसं पहिलं आम्ही पंधरा आदत होता तेव्हा पंधरा दिवसातनंच एकदा पळवायचो.
लक्षा टोटल किती वर्ष कंटिन्यू पळाला?
बारा वर्ष पळालाच.
कंटिन्यू बारा वर्ष फुल.
फुल फुल पळाला बारा वर्ष.
तिथनं पुढं तिथनं पुढं पळावं लागत बारा वर्षांनी,
हा. तिथनं पुढं लय पळवला नाही आम्ही, एक वर्षभर पळविला बैल आणि बंद केला.
म्हणजे थांबवलंच पूर्ण. म्हणजे आपल्या त्याच्या बॉडीनुसार म्हणजे त्याची काळजीनुसार काय आलं की आपलं आता रिक्षा लय दिली नाही बैलाला.
थांबवलाच. हम्म. लय रिक्षा दिली नाही बायला.
मित्रांनो बघा, म्हणजे आज बैलगाडी क्षेत्रातलं आज त्याची आज किती वर्ष झाला आता बैल?
आता हे तेविसावं वर्ष चालू आहे.
तेवीस वर्ष चालू आहे, तरी अजून उभा राहतोय, चालतोय.
अजून उभा राहतो चालतोय.
मित्रांनो बघा, म्हणजे अशी त्याची म्हणजे खरोखर एक पोटापेक्षा जास्त मुलाची काळजी घेतली तशी तुम्ही आज लक्षाची, आज लक्षाला इथपर्यंत मला लक्षानं एवढं नाव आणि तुम्ही त्याचे सेवक.
हो.
आज दादा तुम्ही किती वाजता निघाला होता म्हणजे भेटण्यासाठी खास,
पा- पाटे निघालो पाटे लक्षासाठी खास
पण लक्षासाठी खास म्हणजे आज दर्शनासाठी, म्हणजे आज तुमचाच लक्ष म्हणजे आज बघण्याची इच्छा झाली.
बघण्याची इच्छा झाली.
मित्रांनो बघा, म्हणजे आज मालक आज ह्यांच्या वाटेगावात म्हणजे बदलापूरवरनं म्हणजे निघले होते, तरी मित्रांनो आज लक्षानं अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे असं कुठं बी जाऊन दे किंवा काय झालं लक्षात जाऊन निघत असते. आज प्रत्येक मालक कसा असतो, प्रत्येक नुसार प्रत्येक बैल जपत असतो. आज पोट्यापेक्षा मुलापेक्षा आज बघू शकता मित्रांनो सर्व कमीत कमी ते दहा ते पंधरा जण इथं रोज कंटिन्यू असतात.
हे का
सर्वजण किती असतात बैलाच्या सेवेसाठी, किती जण असायचं
पंधरा वीस जण कायम इथं असते.
कायम?
हो.
आत्ताच आत्ता आपण एक ते पंधरा दिवसापूर्वीच एक सर्जाची बातमी आहे. नेम नेमकं काय झालं होतं सर्जाला?
हे का प्रे सर्जाला काय ते अटॅकच आला.
हा ठीक आहे, म्हणजे कसं म्हणजे फुल स्पीड होतं सर्जाला पण, म्हणजे गती होती सर्जाचं.
हम्म. फुल स्पीड होतं, गती होती.
सर्जाबद्दल काय सांगशील?
सर्जा बी बैल नावातलाच होता, म्हणजे त्यानं बी आपल्याला कुठं काय कवा कमीपणा दिला नाही. बैल पळतच होता चांगला.
मित्रांनो म्हणजे आज खरोखर म्हणजे आज आपण देवाचं दर्शन घेतलं. जसं आज आज अनेक नंदी आज खूप पळतात, आपला देव बकासूर असो, मथुर असो, आज सोन्या पन्ना पन्नास असो, अनेक नंदीने खूप करत. त्यात एक आपला एक वाटेगावकरांचा लक्षा म्हणजे आज सांगली जिल्ह्यामध्ये एक गाव येतं आणि खरोखर ह्या लक्षानं म्हणजे आज मग आज मनसोक्त मालक बोलतात की आत्ता किती आत्ता किती वाजता तुमच्यापाशी?
आता एक दहा अकरा वाजता आहे.
सांगा कसं नियोजन असतं मामा आत्ताचं?
ते आता आदतला आदत पळवायची, दुसऱ्याला दुसरी पळवायची.
म्हणजे नुसारच म्हणजे घरचे तुमचं पहिरले आता जाऊ.
असं हां. पैरं होते आता बाहेरचं, काय आपली घरची पळवतो.
मित्रांनो म्हणजे आज दहा ते पंधरा वाजता आज त्यांच्या म्हणजे आज गोठ्यात आहे ते. आणि खरोखर दादा आज बदलापूर आज आपली भेट झाली आणि दादा खरोखर आज लक्षाबद्दल दोन गोष्टी सांगितल्या आणि खरोखर देवाचा आज भेट झाली. दादा सर्वांचं मनापासून धन्यवाद.
नाही.
हम्म.